स्वतंत्र 33 केव्ही उपकेंद्रास शासनाची मान्यता, शेळगी परिसरातील नागरिकांची गैरसोय होणार दूर. सोलापूर शहरातील शेळगीसाठी स्वतंत्र 33 केव्ही उपकेंद्रास महावितरणाची तत्वतः मान्यता देण्यात आली आहे. याबाबत शुक्रवारी माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांच्या जनसंपर्क कार्यालयात महावितरणाच्या अधिकाऱ्यांसमवेत घेतलेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे स्वतंत्र शेळगी 33 केव्ही उपकेंद्राची मागणी आमदार विजयकुमार देशमुख यांनी केली होती. त्यास मान्यता मिळाल्याची महावितरण अधिकाऱ्यांनी या बैठकीत सांगितली. या बैठकीत माहिती दिली. शेळगी आणि परिसरात राहणाऱ्या नागरिकांसाठी वीज पुरवठा करण्याकरता स्वतंत्र उपकेंद्र नसल्यामुळे येथे नागरिकांची प्रचंड गैरसोय होत आहे. वारंवार वीज पुरवठा खंडित होणे, पुरेसा वीज पुरवठा न होणे अशा अनेक समस्यांना नागरिकांना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे शेळगी येथे स्वतंत्र 33 केव्ही उपकेंद्र सुरू करावे अशी मागणी माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली होती. त्यास मंजुरी मिळाल्याची माहिती महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी नागरिकांसमवेत झालेल्या बैठकीत दिली. तसेच या नागरी वस्तीत अनेकांच्या घरावर उघड्या विद्युत तारा आहेत, त्याही स्थलांतरित करून सुरक्षित कराव्यात आदी सूचनाही करण्यात आल्या. माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी घेतलेल्या पुढाकारामुळे शेळगी परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले. याप्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, भारतीय जनता युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांच्यासह हद्दवाढ शेळगी भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.